जशी वेळ निघून जाईल तशी जखम सुद्धा भरून येईल, पण आयुष्यभर येणाऱ्या आप्पांच्या आठवणींना कुठलीच तोड नाही. आप्पांच्या आठवणीचे झरे इतके आहेत की साखरही गोड लागत नाही. श्री संभाजी साबळे सर व विलाजी साबळे यांना पितृशोक. टाकळी हाजी विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन चंद्रकांत भाऊ साबळे उर्फ आप्पा यांचे शुक्रवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले आहे. परमेश्वर त्यांच्या परमपवित्र आत्म्यास चिरशांती देव. त्यांचा दशक्रिया विधी रविवार दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता आनंदीबाई गावडे वैकुंठ भूमी टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. प्रवचनकार हरिभक्त परायण प्राध्यापक गणेश महाराज भगत पुणेकर. शोकाकुल समस्त साबळे परिवार व आप्तेष्ट, टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.